नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे गुढीपाडवा कथेचा पुढील भाग आज प्रसारित होत आहे. कालच्या भागात आपण पाहिलं की उपरिचर वसूला म्हणजेच उपरिचर राजाला इंद्राने एक पवित्र काठी दिली. ती काठी राजाने एक वर्षभर जमिनीत गाडून ठेवली. त्यानंतर काय झालं ते आपण आता आजच्या भागात पाहू. ततः प्रभृती चाद्यापि यष्टेः क्षितिपसत्तमैः प्रवेशः क्रियते राजन यथा तेन प्रवर्तितः. त्यावेळी त्या उपरिचर राजाने जी काठी गाडून ठेवली तेव्हापासून आत्तापर्यंत, ततः प्रभृती म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत श्रेष्ठ राजे अशा प्रकारची काठी जमिनीत गाडून ठेवतात. <clears throat> अपरेद्युस्तस्तयाः क्रियते त्युच्छ्रयो नृपैः अलंकृतायाः पिटकैर्गन्धमाल्यैश्च भूषणैः माल्यदानामपरिक्षिप्ता विधिवत् क्रियतेऽपि च भगवान पूज्यते चात्र हंसरूपेण चेश्वर. मग ही काठी वर्षभर आधी जमिनीत गाडून ठेवल्यानंतर अपरेद्युहू म्हणजे नवीन संवत्सराच्या पहिल्या दिवशी ती काठी जमिनीतून बाहेर काढून उंच स्थानावर ठेवली जाते. आणि मग अलंकृताया पिटकैः गंधमाल्यैः च भूषणैः, मग त्या काठीवर सजावट केली जाते. त्या काठीला उत्तम वस्त्र अर्पण केलं जातं. चंदन, माळा, दागिने इत्यादी सर्व घालून त्या काठीला सजवलं जातं. माल्यदामम अपरिक्षिप्ता म्हणजे त्या काठीला माळा बांधल्या जातात, विधिपूर्वक फुलांचे हार वाहतात, सूत वाहतात. आणि भगवान पूज्यते च अत्र हंसरूपेण च ईश्वर, त्यावेळी त्या काठीवर इंद्राचे पूजन हंसाच्या स्वरूपात केले जाते. म्हणजे जमिनीत गाडून ठेवलेल्या काठीचं विधिवत पूजन केलं जातं. सर्व प्रकारे त्या काठीला सजवलं जातं. जसं आता आपण त्याच्यावर माळा लावतो, कडुलिंबाचा पाला लावतो, उत्तम वस्त्र लावतो आणि त्यानंतर त्या काठीचं पूजन केलं जातं की त्या काठीवर इंद्र हा हंसाच्या स्वरूपात वसलेला आहे. हंस हे समृद्धीचं प्रतीक, इंद्र हे समृद्धीचं प्रतीक, म्हणून नववर्षाच्या प्रारंभी ह्या काठीची पूजा म्हणजेच आजच्या आत्ताच्या पद्धतीनुसार गुढीची पूजा केली जाते. अनादी काळापासून गुढी उभारून नववर्षाचं स्वागत करण्याची आपली परंपरा आहे. कालानुरूप या प्रथेत थोडा बदल झाला आहे. आता ही काठी म्हणजे गुढी जमिनीत गाडून ठेवली जात नाही. त्या काठीला आता आपण ब्रह्मध्वज असं म्हणतो आणि त्या काठीवर इंद्राची किंवा हंसाची प्रतिमा न ठेवता तांब्या उपडा ठेवतो.
ही तांबा तांब्या उपडा ठेवण्याची पद्धत कशी निर्माण झाली ह्याचं कुठेही उल्लेख आपल्याला महाभारतामध्ये किंवा त्यानंतर श्रीमद भागवतामध्ये सापडत नाही. परंतु गुढीपूजनाची पद्धत मात्र आज पाच हजार वर्ष उलटून गेली तरीसुद्धा तशीच चालू आहे. आता गुढी ही आपण म्हणतो की गुढीवर तांब्या उपड्या ठेवायचा, परंतु जेव्हा गुढीपाडव्याचा जो दिवस आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक, तेव्हा आपण मानतो की राम अयोध्येत परत आले. तर ते अयोध्येत परत येतानाचं वर्णन जे वाल्मिकी रामायणात केलेलं आहे त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की त्यांनी पताका उभारलेले आहे. पताका म्हणजे उंच उंच काठ्या आणि त्या काठ्यांना लावलेले विविध प्रकारचे ध्वज, पताका. पण गुढी असा शब्द कुठेही वापरलेला नाही आहे. तर तांब्या उपडा ठेवून रामाचं स्वागत केलं असं कुठेही वर्णन आपल्याला रामायणात दिसत नाही, असं महाभारतातच दिसत नाही. त्यांच्याकडे असलेले ध्वज आहेत, ब्रह्मध्वज आहेत, ज्या पताका आहेत त्या पताका, ते ब्रह्मध्वज त्यांनी अजून उंच उंच नेले घरापासून आणि रामांचं स्वागत केलं. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी अशा प्रकारचे ध्वज उभारण्याची ही आपल्याकडे परंपरा आहे. सर्वांना नूतन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.